नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. Prayagraj येथे सुरू असलेला Mahakumbh Mela हा जगभरासाठी चर्चेचा आणि उत्कंठेचा विषय बनलेला आहे. जगभरातले भाविक या महाकुंभमेळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी Prayagraj मध्ये दाखल होत आहेत. हा Kumbh Mela संपेपर्यंत जवळजवळ 45 कोटी लोक याच्यामध्ये सहभागी होतील अशी शक्यता आहे. हा हिंदू श्रद्धांचा महाकुंभ आहे, हा हिंदूंच्या संघटित शक्तीचा महाकुंभ आहे. आणि जेव्हा जेव्हा हिंदू अशा प्रकारे संघटित होतो तेव्हा Congress च्या गटारगंगेत डुबक्या मारणाऱ्या किड्या मोकड्यांना चिव येतो, त्यांना पोटशूळ उठतो. Hussian Dalwai जे Congress चे नेते आहेत त्यांनी एक विधान केलेलं आहे की या कुंभमेळ्यामुळे महामारी पसरण्याची शक्यता आहे. देशामध्ये काही लोक असे आहेत जे काही पिढ्यांपूर्वी बाटले, तलवारीच्या जोरावर बाटले. हिंदू श्रद्धांच्या नावाने ही मंडळी कायम बोटं मोडताना दिसतात. खरं तर दलवाईंना बोलण्यासारखे बरेच विषय आहेत त्यांच्या धर्मातले. ते हलालाबद्दल बोलू शकतात, ते खतनाबद्दल बोलू शकतात. यासुद्धा एक प्रकारच्या महामारीच आहेत. त्यांनी महाकुंभमेळ्याची चिंता करू नये. हा Kumbh Mela व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी हिंदू सक्षम आहे. गेल्या वर्षी अयोध्येमध्ये रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या सोहळ्याला लक्ष्य करण्याचं काम Congress नेत्यांनी पूर्ण ताकदीने केलं. Hussian Dalwai आता महाकुंभमेळ्याला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. Hussian Dalwai हे Congress चे माजी खासदार आहेत. जेमतेम 1.5 वर्षाची खासदारकी त्यांच्या वाट्याला आली होती. Hussian Dalwai यांचं पक्षामध्ये महत्त्व किती तर 0. पाठीशी माणसं किती तर त्यांचा आकडा 4च्या पलीकडे जात नाही. यांना बहुधा घरातसुद्धा किंमत नसावी. सध्या बराच रिकामा वेळ आहे आणि त्याच्यामुळे ते हिंदूंना सल्ले देण्याचं काम करतायत. कुंभमेळ्याची दखल जगातला सगळ्यात मोठा धार्मिक सोहळा अशा प्रकारे घेण्यात येते आहे. आंतरराष्ट्रीय स्पेस स्थानकावर काम करणारे डोनाल्ड पेटिट हे खगोलशास्त्रज्ञ आहेत, नासासाठी काम करतात आणि त्यांनी Prayagraj च्या महाकुंभमेळ्याचा फोटो ट्विट केलेला आहे. अवकाशातून हा Kumbh Mela कसा दिसतो हे त्यांनी या दोन फोटोग्राफच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. कारण त्यांना माहिती आहे की खगोलशास्त्राचा आणि हिंदू धर्माचा अत्यंत जवळचा संबंध आहे, अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. जे 21व्या शतकात सुद्धा पृथ्वी चपटी आहे असा समज उराशी बाळगतायत त्यांना या कुंभमेळ्याचं महत्त्व काय असणार. Prayagraj मध्ये या महाकुंभमेळ्याची जेव्हा तयारी सुरू होती तेव्हा अशा प्रकारच्या बातम्या येत होत्या की पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISI या कुंभमेळ्यामध्ये घातपात घडवण्यासाठी तयारी करते. परंतु भारतीय सुरक्षा दलांनी, भारतीय सुरक्षा संस्थांनी आणि राज्य सरकारने इतकी कडेकोट व्यवस्था ठेवलेली आहे की हा मेळावा आत्तापर्यंत अत्यंत शांततेने पार पडतोय. हिंदू धर्मातले लोक जातीपातीच्या भिंती तोडून या कुंभमेळ्यामध्ये सहभागी होत आहेत. फक्त इतकंच नाही आहे, ज्यांना ठाऊक आहे की काही पिढ्यांपूर्वी तलवारीच्या बळावर आपल्या पूर्वजांना पाठवण्यात आलं, आपण मूळचे सनातनीच आहोत आणि सनातन धर्मावर ज्यांचा विश्वास आहे असे Muslim आणि ख्रिश्चनसुद्धा या Kumbh मेळ्यामध्ये हजेरी लावत आहेत आणि गंगेमध्ये पवित्र स्नान करत आहेत. या लोकांना ना गंगेच्या पाण्याच्या पावित्र्याबद्दल संशय आहे, ना कोणत्याही प्रकारच्या महामारीची भीती. दलवाईंनी आपले सल्ले त्या लोकांना दिले पाहिजेत जे मशिदीमध्ये किंवा दर्ग्यामध्ये साठलेल्या पाण्यामध्ये हातपाय धुतात. सगळीच मंडळी एकाच ठिकाणी हातपाय धुतात आणि तिथे चुळा मारतात. त्यांना खरं तर दलवाई यांनी स्वच्छतेचे धडे देण्याची गरज आहे आणि त्यांना खरं तर रोगराईची भीती किंवा शक्यता सांगण्याची गरज आहे. दलवाई यांच्यासारखे लोक स्वतःच्या धर्मातल्या खतना आणि हलालासारख्या कुप्रथांवर गप्प बसतात, तोंडात मळी धरल्यासारखे या विषयावर तोंड उघडणं पसंत करत नाहीत. परंतु ते हिंदूंच्या आस्थांबद्दल मात्र छाती ठोकून बोलत असतात. हे अशा प्रकारचे नेते आहेत जे देशातल्या लोकशाहीचा पुरेपूर फायदा उठवत असतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा पुरेपूर फायदा उठवत असतात. दलवाई हे Muslim आहेत, त्यांना खरं तर हिंदूंच्या आस्थांबद्दल बोलण्याचा काही अधिकार नाही आहे. परंतु लोकशाही आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने जर ते हिंदूंच्या आस्थांबद्दल बोलत असतील तर मग हिंदूंनासुद्धा तो अधिकार निश्चितपणे आहे. परंतु तो अधिकार हिंदूंना दिला जात नाही. हिंदू जेव्हा तुमच्या धर्माबद्दल उच्चारवाने बोलायला लागतील, जाहीरपणे बोलायला लागतील तर तुमची परिस्थिती अत्यंत वाईट होईल, कानात बोटं घालावे लागतील. आणि याच्यापूर्वी नुपूर शर्माने हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. एखाद्या धार्मिक सोहळ्यासाठी कोट्यवधी लोक एकत्र येतात तरीसुद्धा सगळं शांततेने पार पडतं, सुरळीतपणे पार पडतं, कुठेही गडबड नाही, कुठेही गोंधळ नाही आहे. उत्तर प्रदेश सरकारने विशेष करून मुख्यमंत्री Yogi Aditynath यांनी इतकी अप्रतिम व्यवस्था तिथे ठेवलेली आहे की राज्यसभेच्या खासदार Sudha Murthy, ज्या नारायण मूर्ती यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांनी तोंड भरून उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Aditynath यांचं कौतुक केलेलं आहे. या व्यवस्था महाप्रचंड आहेत. 10,000 स्वच्छता सेवक, 1800 गंगासेवक, सुमारे 6,000 बेड्स रुग्णांसाठी उपलब्ध आहेत, 46 हॉस्पिटल तयारीत आहेत, एअर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे. आपल्याला आठवत असेल या ठिकाणी सिलेंडरच्या स्फोटामुळे आग लागली होती. ही आग अवघ्या 30 मिनिटांमध्ये आटोक्यात आणण्यात आली आणि मुख्यमंत्री आदित्यनाथ तिथे अक्षरशः अर्ध्या तासात पोचले. म्हणजे कल्पना करा किती कडेकोट बंदोबस्त आहे, किती काटेकोर व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेच्या नावाने हे दलवाई बोटं मोडताना दिसत आहेत. Hussian Dalwai यांनी चोख व्यवस्था कशी असावी हे दाखवण्यासाठी Mecca मध्ये होणाऱ्या Haj यात्रेचं उदाहरण दिलेलं आहे. आता Haj यात्रेमध्ये Mahakumbh मेळ्याच्या तुलनेमध्ये खूपच कमी लोक उपस्थित राहतात, परंतु ज्या व्यवस्थेचं दलवाई कौतुक करतायत त्याच व्यवस्थेअंतर्गत तिथे चेंगराचेंगरी होऊन किती लोक आजवर मेली याचा हिशोब जरा दलवाईंनी काढण्याची गरज आहे. दलवाईंसारखे पडत मूर्ख या सगळ्या तपशिलाकडे दुर्लक्ष करतात. 2015मध्ये Mecca मध्ये जी चेंगराचेंगरी झाली त्याच्यामध्ये 2,500 लोक मेले होते. किती? 2,500 लोक. आणि याच्यापूर्वी चेंगराचेंगरीच्या अनेक घटना झालेल्या आहेत, अनेक लोक मृत्युमुखी पडलेली आहेत. परंतु या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा करायचा, त्याच्याबद्दल बोलायचं नाही आणि बोट दाखवायचं Mahakumbh मेळ्याकडे. दलवाईंची परिस्थिती आधीच मरकट, त्यात मद्य प्याला अशा प्रकारची आहे.
एकतर हे Congress नेते, त्या Congress चे नेते ज्या Congress ला हिंदू श्रद्धांची प्रचंड ॲलर्जी आहे, हिंदू श्रद्धा पायदळी तुडवणं हा ज्यांना स्वतःचा जन्मसिद्ध हक्क वाटतो, अशा प्रकारची संस्कृती या पक्षामध्ये आहे की ज्या पक्षामध्ये नेते जर हिंदू संस्कृतीबद्दल बोलायला लागले, हिंदू प्रथा परंपरांबद्दल बोलायला लागले तर तोंडाला हगवण झाल्यासारखे बोलत असतात. आणि त्यामुळे दलवाई यांच्यासारखे लोक या उचापती करत असतात की जेणेकरून Congress नेत्या Sonia Gandhi ज्या घनघोर हिंदू विरोधी आहेत, त्यांचे सुपुत्र Rahul Gandhi यांचं लक्ष यांच्याकडे वळावं आणि एखाद्या खासदारकीचा तुकडा यांच्या पदरात पडावा. परंतु हिंदूंनी हे सहन का करावं? हिंदूंनी दलवाई यांच्यासारख्या नेत्यांची ही बकबक सहन का करावी? हिंदूंनी यांना मुंहतोड जबाब देण्याची गरज आहे, चोख उत्तर देण्याची गरज आहे, यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे, जेणेकरून हिंदू धर्मश्रद्धांबद्दल जेव्हा जेव्हा हे तोंड उघडतील तेव्हा डोकं ठिकाणावर ठेवून बोलतील आणि सत्य तेच बोलतील. Prayagraj मध्ये सुरू असलेल्या Mahakumbh मेळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video like करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.